नमस्कार देतो तो देव गागोदी नावाचे एक लहानसे गाव होते गावात मोजकी घरे होती त्यातील एक घर विनूचे होते घरामागील परसामध्ये आंब्याची फनसाची झाडे होती उन्हाळ्यात त्या झाडांना फळे लागली हळूहळू झाडे फळांनी भरून गेली झाडांवरील आंबे फनस पाहून ते खाण्यासाठी विनूने एकदा आईजवळ हट्ट धरला विनूची आई, आई म्हणाली अरे किती घाई करतोस फळे मोठी होऊ देत पिकू देत मग काढेन तुला खायला देईन एके दिवशी आईने पिकलेला एक फणस काढून घेतला तो कापला त्यातील रसाळ गरे काढली वेगवेगळ्या द्रोणांमध्ये भरून ठेवले विनू पाहतच होता रसाळ गऱ्यांचा पहिला द्रोण आपल्यालाच मिळणार याची त्याला खात्री होती आईने त्यातील एक द्रोण विनूच्या हातात देऊन शेजाऱ्यांच्याकडे पोहोचवण्यास सांगितले आईने सांगितल्याप्रमाणे विनूने हातातील द्रोण शेजाऱ्यांच्याकडे पोचवला व तो घरी आला आता आपल्याला रसाळ गरे नक्कीच खायला मिळणार असे विनुला वाटले आईने पुन्हा एक विनूच्या विनुच्या ठेवून तो गावकऱ्यांकडे नेऊन देण्यास सांगितले असे करत करत द्रोण घरोघर गर पोचवून झाले तरी आपल्याला घरी देण्याची आई गोष्टच काढत नाही याची विनूला नवल वाटले वाईटही वाटले आईच्या हे लक्षात आले ती हसली तिने विनूला जवळ बोलावले आणि अतिशय प्रेमाने गऱ्यांचा द्रोण त्याच्या हाती दिला तरी विनूची नाराजी गेली नाही आपल्याच घरचे फळ आपल्याला मात्र शेवटी याबद्दलचा त्याचा कायम होता आईने का करावे ते विनूला समजेना न राहून त्याने आईला विचारले गावाला अगोदर आणि मुलाला शेवटी असं का आई पुन्हा हसली आणि म्हणाली अरे आपल्या जे असतं ना ते अगोदर इतरांना द्यावं आणि मग आपण घ्यावं इतरांना विसरून आपण एकट्यानेच घेणं हे बरोबर नाही लक्षात ठेव देतो तो देव आणि खातो तो राक्षस म्हणजे काय देणे हा देवाचा उत्तम गुण आहे आणि फक्त स्वतःसाठीच राखून ठेवणे हा राक्षसांचा दुर्गुण आहे आता तूच ठरव तुला देव व्हायचा आहे की राक्षस विनुशी समजूत पटली त्याने आनंदाने गरे खायला सुरुवात केली हा विनू म्हणजेच महात्मा गांधीचे आवडते शिष्य विनोबाजी भावे होत असा हा सुंदरसा पाठ देतो तो देव व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद